देशभरात घडणाऱ्या अनोख्या घटना रोज आपल्या कानावर येत असतात. अमुक ठिकाणी काय झालं, तमुक ठिकाणी काय झालं. काही मजेशीर घटना घडत असतात तर काही धक्कादायक घटना घडत असतात. काही अशा घटना घडत असतात ज्यावर आपला विश्वास बसणे देखील कठीण होऊन जातं. अशीच एक घटना बिहारच्या चंपारण जिल्ह्यात घडली, जेथे एका तरुणाच्या पोटातून चक्क चाव्यांचा जुडगा, एक लहान चाकू आणि नेल कटरसह धातूच्या अनेक वस्तू काढण्यात आलेत. नेमकं प्रकरण काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. काही दिवसापूर्वी पोटात तीव्र वेदना होत असल्याने 22 वर्षीय तरुणाला त्याच्या कुटुंबियाने जिल्हा मुख्यालयातील मोतीहारी येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर ही फक्त साधी पोटदुखी नसून काहीतरी भयंकर प्रकार आहे असे डॉक्टरांच्या लक्षात आले. त्यामुळे तरुणाचे त्वरित एक्सरे रिपोर्ट करण्यात आले. एक्सरे रिपोर्ट केल्यानंतर तरुणाच्या पोटात काहीतरी धातूच्या वस्तू असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांची टीम प्रमुख डॉक्टर अमित कुमार यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. ते म्हणाले, तरुणावर याआधी मानसिक उपचार देखील सुरू होते. एक्सरे रिपोर्टमध्ये त्याच्या पोटातून धातूच्या वस्तू असल्याचे समोर आलेले आहे. या भयंकर शस्त्रक्रियादरम्यान डॉक्टरांना धक्काच बसला. डॉक्टर अमित कुमार याबद्दल सांगताना म्हणतात, शस्त्रक्रियेदरम्यान सुरुवातीला तरुणाच्या पोटातून चाव्यांचा जुडगा बाहेर काढण्यात आला. नंतर आम्ही त्याच्या पोटातून 2 चाव्या, एक 4 इंच लांब चाकू व 2 नेल कटर काढले. याबद्दल आम्ही तरुणाला विचारले असता त्याने अलीकडेच धातूच्या वस्तू गिळायला सुरुवात केल्याचं सांगितलं. आता तरुण हा बरा आहे आणि त्याची प्रकृती सुधारत आहे असं देखील डॉक्टरांनी सांगितलं. रुग्णाला काही मानसिक आरोग्यात समस्या आहेत, त्यासाठी तो सध्या औषधोपचार घेत आहे. तसेच रुग्णाला लवकरच रुग्णालयातून सोडण्यात येईल असं देखील डॉक्टरांनी सांगितलं. अशा प्रकारचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो विश्वास ठेवण्यासारखा नक्कीच नाही. मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.